देवा मला माफ कर, पण खरं तर हे काम तुझं होतं, ते करते मात्र मी. आज कदाचित सगळ्यांच्या नजरेतून उतरेन मी, पण मी माझ्या आईची इच्छा पूर्ण करणार आहे. यासाठी मला पप्पां पापाचा धनी व्हावे लागले तरी चालेल, पण आईचे हाल बघवत नाहीत आता माझ्याच्याने. आई खरंच मी हे करते फक्त तुझ्यासाठी, तुझ्या आनंदासाठी. तुला दिलेले वचन मी पूर्ण करते आहे. माझ्या पोटी तू पुन्हा जन्म घेशील याची मला खात्री आहे, असे म्हणून प्रियाने आईचा हात हातात घेतला. प्रिया मिठी मारली. आई क्षीण हसली. तिच्या चेहऱ्यावर समाधान होते. प्रियाने अश्रुनयनांनी डॉक्टरला खूण केली आणि डॉक्टरांनी व्हेंटिलेटर बंद केला. वत्सलाबाई वारल्या. सगळीकडे बातमी गेली. सुटले एकदाचे असे म्हणत सगळे हळहळले. काही लोकांनी समाधानाचे सुस्कारे सोडले. मुलीच्या मांडीवर प्राण सोडला आणि तेही आजच्या एकादशीच्या दिवशी. इतका त्रास भोगावा लागला, पण मरण मात्र खूप छान आलं. आजच्या दिवशी मृत्यू म्हणजे स स्वर्गात स्थान मिळणार नक्की, सगळे लोक बोलत होते. प्रियाच्या डोळ्यातले पाणी अखंड वाहत होते. तिला नुकताच पाचवा महिना लागला होता. खूप त्रास सहन खूप त्रास होत होता तिला आणि त्यात आईचे होणारे हाल तिच्याने बघवत नव्हते. गेले कित्येक महिने आई सोसत असलेल्या मरणयातना तिला सहन होत नव्हत्या. देवा, अरे किती परीक्षा घेतोस, उचल रे आता, माझ्यामुळे किती त्रास होतोय सगळ्यांना, किती छळशील. वत्सलाबाई काकुळतीला येऊन देवाला विनवत होत्या. गेले कित्येक महिने ते असंच बोलत चाललं होतं, पण देवाला मात्र त्यांची दया येत नव्हती. वत्सलाबाईंचे अगदी हाल हाल होत होते. सगळ्यांचे प्रयत्न थकले होते. आता फक्त परमेश्वरच वाली होता. वत्सलाबाईची मुलगी प्रिया, मुलगा संकेत आणि सून श्रेया सगळेच त्याची प्रे त्यांची प्रेमाने शुश्रूषा करत होते. पण शेवटी त्रास हा त्यांना स्वतःलाच भोगावा लागत होता. पैशापायी पैसा खर्च होत होता. वत्सलाबाई मुलं वत्सलाबाईंना मुलांचा त्रास बघवत नव्हता. वत्सलाबाई बाई आणि गोविंदराव असं सुखी दाम्पत्य होते. संकेत आणि प्रिया अशी त्यांची गोड मुलं त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करत होते. गोविंदराव साधीशी नोकरी करायचे आणि वत्सलाबाई एक आदर्श गृहिणी होत्या. त्यांनी आपल्या सालस, काम कामसू आणि प्रेमळ वृत्तीने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. प्रिया नावाप्रमाणे गोड होती. संकेत खूप हुशार होता. दोन्ही मुलांनी आईवडिलांचे चांगले गुण अगदी छान तऱ्हेने आत्मसात केले होते. अचानक कोणाची तरी दृष्ट लागावी तसा वत्सलाबाईंचा संसार मोडला. एका अपघातात गोविंदराव देवाघरी गेले आणि हसते खेळते कुटुंब दुःखाच्या छायेत होरपळून गेले. वत्सलाबाई पुरत्या कोलमडून गेल्या. पर आपलं घर, संसार, मुलं ह्यांच्या याला सर्वस्व मानणाऱ्या वत्सलाबाई आता पूर्णपणे हतबल होऊन गेल्या होत्या. प्रत्येक गोष्टीसाठी त्या नेहमी गोविंदरावावर निर्भर राहत होत्या. शिक्षण कमी आणि बाहेरचं कोणतंही काम त्यांनी कधीच एकटीने केलेले नव्हते. मुलं लहान होती, आधाराला कोणीच नव्हतं. समोर फक्त अंधार दिसत होता. काय करावे काहीच कळत नव्हते. कितीतरी दिवस मायलेकरं धक्क्यात होते. हळूहळू मुलं सावरली. त्यांनी आईलाही सावरलं. मुलांकडे बघून वत्सलाबाईंनी आपले दुःख मनात बंद करून टाकले आणि त्या सावरल्या. गोविंदराव साधीशी साधीशी नोकरी करायचे. नेटाने संसार करून स्वतःचे हक्काचे छोटेसे घर इतकीच संपत्ती होती. आता वत्सलाबाई पुढे यक्षप्रश्न होता. घर कसे चालवायचे, मुलांचे शिक्षण कसे करायचे, स्वतःच्या पायावर उभे कसे करायचे. मुले खूप समजदार होती. आईचे दुःख त्यांच्याकडे बघवत नव्हते. आपली आई अन्नपूर्णा आहे, तिच्या हाताला खूप छान चव आहे हे ओळख ओळखून संकेतने त्याच्या शाळेतल्या कार्यक्रमासाठी काही पदार्थ बनवून देण्याची ऑर्डर आईला मुख्याध्यापकाकडून मिळवून दिली. त्यांनाही त्यांनीही आनंदाने परवानगी दिली. ऐक हे ऐकून वत्सलाबाई काळजीत पडल्या. इतकी मोठी ऑर्डर तर मिळाली, पण खरंच जमेल का आपल्याला? पदार्थ बिघडले तर? आपण आतापर्यंत फक्त आपल्या घरच्यांसाठी जेवण बनवले आहे, पण आता सगळं मात्र नीट झालं पाहिजे. यासाठी त्यांनी देवाचा धावा केला, सामानाची यादी केली, शेजारच्या मैत्रिणींना मदतीसाठी गळ घातली. वत्सलाबाईच्या गोड स्वभावामुळे आणि तिच्यावर ओढवलेल्या परिस्थितीमुळे त्या लगेच तयार झाल्या. मुलंही मदतीला होतीच. खूप मेहनत घेऊन डोळ्यात तेल घालून वत्सलाबाईंनी बनवलेले पदार्थ सगळ्यांना खूप आवडले. त्या कामाचे चांगले पैसे मिळाले आणि यापुढे होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाच्या ऑर्डर्स तुम्हालाच मिळतील अशी ग्वाहीसुद्धा मुख्याध्यापकांनी दिली. वत्सलाबाई आनंदल्या. वत्सलाबाई आजूबाजूच्या सो सोसायटीत स्वयंपाक करायला जाऊ लागल्या. बाळांनो, आईची लाज वाटत असेल रे तुम्हाला, पण काय करू मी तरी, ना शिक्षण ना कुठला अनुभव. तुम्ही दोघांनी खूप शिकावं, मोठं व्हावं अशी तुमच्या बाबांची इच्छा होती. तुम्ही पूर्ण करावी यासाठीच हे करते मी. आणि कष्टाचं खातो आपण, यामुळे लाज बाळगू नका पोरांनो. वत्सलाबाई मुलांना म्हणाल्या. मुलं आईला बिलगली. दोघेही खूप गुणी आणि समजूतदार होती. संकेत आणि प्रिया त्यांना होईल तितकी मदत करत असत. आपल्या मैत्रिणींच्या घरी असणाऱ्या पार्ट्यांच्या ऑर्डर्स मिळवताना त्यांच्या डोळ्यात कुठेच लाचारी नसायची. मुलं मोठी होत होती. वत्सलाबाई सुद्धा आता चांगलं कमावू लागल्या होत्या. संकेत उत्तम मार्कांनी बारावी झाला आणि कॉलेज करून संध्याकाळी शिकवण्या घेऊ लागला. प्रियाने आणि संकेतने मिळून आईला एक छोटंसं स्वयंपाकघर उघडून दिलं. प्रिया आईला सगळी मदत करायची. वत्सलाबाईंच्या हाताची चव प्रसिद्ध होतीच, त्यामुळे स्वयंपाकघर उत्तम चालू लागलं. आईला खूप आईला मुलांचा खूप अभिमान होता. मुलांनीही आईच्या काम कष्टाची जाणीव होती. दोघेही मन लावून अभ्यास करायचे. वत्सला वत्सलाबाई समाधानी होती. आता सुखाचे दिवस येऊ लागले होते. संकेतला नोकरी लागली आणि वत्सलाबाई भरून पावल्या. आता दोघांनीही प्रियाच्या लग्नाचा ध्यास घेतला होता. प्रियाचं लग्न पूर्ण होऊन तिला छानशी नोकरी प्रियाचं शिक्षण पूर्ण होऊन तिला छानशी नोकरी लागली होती. संजय नावाच्या कुणी सालस मुलाशी तिचं लग्न झा जमलं. संकेत आणि श्रेयासुद्धा एकमेकांच्या अगदी अनुरूप होते. एकाच मांडवात दोघांचं लग्न झालं आणि वत्सलाबाई अगदी निर्धास्त झाल्या. श्रेया श्रेयासारखी सुंदर लालसी सून घरात आली आणि प्रियाची जागा तिने भरून काढली. श्रेया वत्सलाबाईंना अगदी छान प्रेमाने वागवत होती. तिने आता आईंना सगळ्या कामातून मुक्ती दिली होती. आपल्या आईने आता फक्त आरामात जगायचं आणि अशी संकेत आणि प्रियाची सुद्धा इच्छा होती. हातपाय चालतात तोपर्यंत काम करावे असे त्यांना वाटे, पण मुलं ऐकत नव्हती आणि त्यातच श्रेयाने गोड बातमी दिली. त्यामुळे वत्सलाबाईचा नाईलाज झाला. सगळं सोडून त्या नात नातवाच्या कौतुकात मग्न झाल्या. सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत होत्या. इतक्या वर्षाचा त्रास नातवाचे तोंड बघितल्यावर कुठल्या कुठे पळून गेला होता.
फक्त अधूनमधून दुखणारे पोट इतकाच काय तो त्रास बाकी. या वयातही त्यांची तब्येत अगदी ठणठणीत होती. आपण इतकी वर्षे शिळे अन्न खाल्ले, कधी कधी तर अर्धपोटी राहिलो म्हणून हा त्रास होत असावा असंच त्यांना वाटायचं. मुलांसमोर त्यांनी कधीच हे दाखवलं नाही. नेहमी त्या आनंदी असल्याचं नाटक करायच्या. फक्त प्रियाला अजून मूल झालेलं नव्हतं म्हणून त्यांना काळजी वाटायची. एक दिवस अचानक वत्सलाबाईंचं पोट खूप दुखायला लागलं. त्या गडबडा लोळू लागल्या. संकेत आणि श्रेया खूप घाबरले. त्यांनी ताबडतोब आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट करून घ्यायला सांगितल्या. आपली आई इतकी धडधाकट असताना अचानक काय झालं हे कुणालाच कळेना. रिपोर्ट आले. डॉक्टरांनी संकेत आणि श्रेयाला बोलवले. संकेत, श्रेया, हे बघा, तुम्ही आत मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते खूप भयंकर आहे, अगदी तुमच्या कल्पनेपलीकडचं, पण हेच सत्य आहे. मी दुसऱ्या दोन डॉक्टरकडून खात्री करून घेतली आहे. आता मन घट्ट करा. वत्सलाबाईंना कॅन्सर आहे. लास्ट स्टेज, डॉक्टर म्हणाले आणि संकेत श्रेयाच्या पायाखालची जमीन सरकली. दोघेही दाय कलमंडून रडू लागले. थोडे सावरल्यावर संकेतने प्रियाला बोलवून घेतले. तिला सगळं कळल्यावर तिची अवस्था अवस्था संकेत श्रेयासारखीच झाली. दोघेही अगदी अगदी तिघेही अगदी कोसळले. कोण कोणाला सावरणार अशात? आता पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न होता. तिघेही माघार घेणार नव्हते. आईसाठी काहीही करण्याची त्यांची पूर्वतयारी होती. वत्सलाबाईंना वाचण्याची शक्यता अगदी नगण्य होती. वत्सलाबाईंना अतोनात वेदना होत होत्या. त्या बऱ्या होण्याची शक्यता नव्हतीच, पण तरीही मुलं आणि डॉक्टर प्रयत्नांची कसूर करत नव्हते. तिघेही आईची खूप छान काळजी घेत होते. तिला होईल तितका आनंद देण्यासाठी प्रयत्न करत होते. वत्सलाबाई मृत्यूसाठी देवाला रोज विनवण्या करत होत्या. आता त्यांना त्रास सहन होत नव्हता, पण देव त्यांची परीक्षाच घेत होता. एक दिवस प्रिया आईजवळ बसली होती. पियू बाळ, माझं आयुष्य आता संपत आले. मी आनंदी आहे, समाधानी आहे. तुझ्या मुलाचं तोंड काही मी बघायला राहणार नाही, पण तुझ्या पोटी मात्र मी नक्कीच जन्माला येणार बघ. माझं ऐक ऐकशील का गं एक? मला सोडवशील का या सगळ्यातून? पाठवशील का मला देवाकडे? आईचं बोलणं ऐकून प्रियाला काहीच कळत कळेना. अगं आई, अगं हे काय बोलतेस तू? मला खरंच काही कळत नाही आहे आणि मला माहिती आहे तुला माझ्या बाळाला बघायचेच आहे, पण काय करू गं, इतके प्रयत्न करूनही अजून तुझी कूस उजवत नाही आहे, माझी कूस उग उजवत नाही आहे. पण तुझी इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल बघ. आता झोप, आता झोप बघू, प्रियाने आईला समजवले. आईचे म्हणणे ऐकून खरं तर प्रिया चक्रावून गेली होती, पण तरीही तिच्या समाधानासाठी ती डॉक्टरकडे गेली आणि काय आश्चर्य, डॉक्टरांनी आनंदाची बातमी दिली. प्रिया आई होणार होती. हा चमत्कार होता. प्रियाला खूप आनंद झाला. ती लगेच आईकडे आली आणि तिला आनंदाची गोड बातमी दिली. बघ, माझी इच्छा पूर्ण होणार आता. मी तुझ्या पोटी जन्माला येणार. तुझ्या मुलीच्या रूपाने मी पुन्हा आमच्या तुमच्यात सोबत असेन. पण आता मला सोडव यातून. माझी शपथ आहे बघ तुला, माझी शेवटची इच्छा पूर्ण कर.
मला इच्छा मरण हवं आहे, मला मला मृत्यू हवा आहे, मृत्यू हवा आहे. माझं ऐक गं पोरी, इतकी माझी इच्छा पूर्ण कर. आपल्या आईला आनंद दे गं, मला मरण दे गं. वत्सलाबाई रडत रडत प्रियाला विनवत होत्या आणि त्यांचा तो त्रास बघून प्रियासुद्धा खूप रडत होती. काय करावे काहीच कळत नव्हते. प्रियाने खूप विचार केला. ती डॉक्टरांशी बोलली. वत्सलाबाईंची वाचण्याची शक्यता अजिबात नाही आहे. त्या म्हणतात तसं इच्छा मरणाला भारतात नुकतीच परवानगी मिळाली आहे, पण परदेशात हा कन्सेप्ट अस्तित्वात आहे. जीवघेण्या आजारात पेशंटच्या मर्जीने किंवा त्याच्या घरच्या व्यक्तींच्या मर्जीने कमीत कमी त्रास होईल असा मृत्यू दिला जातो. तुमच्या आईचा त्रास माझ्याच्याने खरंच बघवत नाही आहे. माझे वडीलसुद्धा काही दिवसापूर्वी असेच लंग्स कॅन्सरने गेले. मी त्यांना सुखाचा मृत्यू दिला, यात मला आनंद आहे. त्यामुळे मी त्यांचा थोडा तरी त्रास कमी करू शकलो. डॉक्टर शेवटी डॉक्टर असलो तरी देवापुढे आम्हीही हतबल असतो. मी तुमच्यासोबत आहे. तुमची आई मला माझ्या आईप्रमाणे आहे, कळवा मला, डॉक्टर म्हणाले. प्रियाला काहीच सुचेना. आईकडे गेली की सतत प्रियाला विनवण्या करत होती, शपथ घालत होती. प्रिया प्रेग्नेंट आहे हे खरं तर खरं म्हणजे आईला कसं कळलं हे एक मोठं आश्चर्य होतं. तिचा मेंदू तिला आई ऐकण्यासाठी सांगत होता, तर तिचं मन मात्र हे मानायला तयार नव्हतं. आईसाठी तिचा जीव तुटत होता आणि तिचे हालसुद्धा पाहवत नव्हते. असेच काही दिवस गेले. प्रिया आईकडे जातही नव्हती. तिथे गेल्यावर आईला तोंड देण्याची तिची हिंमत नव्हती. संकेतने तिला घरी बोलावले. आई तिची खूप आठवण करत आहे. त्याच रात्री प्रियाचे बाबा तिच्या स्वप्नात आले. पियू बेटा, अगं किती खस्ता खाल्ल्या तुमच्या आईने तुमच्यासाठी, किती झिजली बिचारी, आणि आता तुला तिचा तिची कीव येत नाही का? तिला लवकर पाठव माझ्याकडे, मी वाट बघतो आहे. करशील ना इतकं आमच्यासाठी? तुला तुझ्या आईची शपथ आहे, तुझ्या होणाऱ्या बाळाची शपथ आहे, मी वाट बघतोय. बाबा हसले, बाबा म्हणाले आणि पियू दचकन जागी झाली. सकाळी प्रिया दवाखान्यात आली. आईजवळ बसली. बाबा स्वप्नात आल्याचं सांगितलं. मला माहिती आहे तुझे बाबा माझी वाट बघतात. काही दिवसातच मी जाईन, पण या यातना नाही होत ग सोसवत आता. मला सोडव बाळा, बाळा यातून मला सोडव. आईसाठी इतकं कर, मला मरण दे. आईला जास्त बोलवत नव्हतं. तिची अवस्था अगदी मरणासन्न झाली होती. डॉक्टरांनी सगळ्या अशा आशा सोडल्या होत्या. प्रिया डॉक्टरांशी बोलली. उद्याच एक उद्या एकादशी होती. आई आईसाठी खूप पुण्याचा दिवस होता. संकेत श्रेया दोघांचे संकेत श्रेया त्यांचा मुलगा सारंग सगळेच वत्सलाबाईजवळ बसले. मनमोकळे बोलले. वत्सलाबाईंनी सगळ्यांना मन भरून पाहिलं. डॉक्टरांनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आणि थोड्याच वेळात त्यांचा आत्मा अनंतात विलीन झाला. आई बाबा आनंदी आत्मा तिला खूप आशीर्वाद आणि धन्यवाद देत होते. आज खऱ्या अर्थाने प्रियाने मुलांचं कर मुलीचं कर्तव्य निभवून आईला समाधान दिलं होतं.
एका आईचा आनंद हेच मुलीचं सुख. काही महिन्यातच प्रियाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. ती अगदी आपल्या आजीसारखीच होती. वल्हारी या नावाने वत्सलाबाई आपल्या घरात परत आल्या. प्रियाने केलं ते खरंच योग्य होतं का? परदेशात या गोष्टीला कायदेशीर मान्यता आहे, पण भारतात मात्र मान्यता मिळूनही फार क्वचित ही गोष्ट घडते. एखाद्या व्यक्तीला आपण या त्रासातून मुक्त करू शकलो तर ते करणे कितपत योग्य आहे? सदर कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. कोणाच्याही भावना दुखवण्याचा अजिबात हेतू नाही. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक एक एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण पाहा ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.